होती ना भाऊ.
कांबटी नाही ना.
रुपाली, वैशाली.
कुठं आहे ती रुपी? आज काय का साखर नीट टाकवा माय.
बघूनच फोडील भाऊ तिकडं तिथं.
50 रुपयाला जर 100 रुपये सोडले नाही.
जर सोडले नाही.
तिला कामगिरी कशी लावायची?
कशी लावायची दादा?
हिरोनी मध्ये हिरोनी ग.
सई बाई गे बाई.
हिरोनी मध्ये हिरोनी ग.
सख्या बाई.
किती सुंदर दिसती रूपा बाई रूपा गे रूपा बाई रूपा.
किती सुंदर दिसती रूपा बाई रूपा गे रूपा बाई रूपा.
सुंदर दिसती रूपा बाई रूपा गे रूपा बाई रूपा.
किती सुंदर दिसती रूपा बाई रूपा गे रूपा बाई रूपा.
काय भाऊ? ते प्रशांत भाऊ न सांगितले बरं का, मला कोणाच्या आईची शपथ घ्यायला.
तुझ्या आईची घे ना.
माझी आई बरी पोरं सांभाळायला घरी. काय सांगितलं महाराज? हिरोनी मध्ये हिरोनी सुंदर दिसती रूपा. ते प्रशांत भाऊ काय म्हण?
काय म्हण?
हिला उचलून गटारीत फेका बाई फेका ग फेका बाई फेका.
हिला उचलून फेका बाई फेका गे फेका बाई फेका.
हिला उचलून फेका बाई फेका ग फेका बाई फेका.
गटारीत फेका बाई फेका गे फेका बाई फेका.
ती कुणाली घंटा गाडी ग.
सई बाई गे बाई.
ती कुणाली घंटा गाडी ग.
सख्या मान रे बाई.
त्या घंटा गाडीचा ड्रायव्हर काय म्हणतो?
काय म्हणतो?
एवढा डेंजर कचरा नका बाई नका ग नका बाई नका.
एवढा डेंजर कचरा नका बाई नका गे नका बाई नका.
डेंजर कचरा नका बाई नका ग नका बाई नका.
एवढा डेंजर कचरा नका बाई नका गे नका बाई नका.
ध्यानाला ठेवा ध्यानाला.
ध्यानाला ठेवा मनाला.
ध्यानाला ठेवा ध्यानाला.
ध्यानाला ठेवा मनाला.
भानुच्या
लग्नाला रे,
भानुच्या लग्नाला
रे,
भानुच्या लग्नाला.